महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरात कितीही गर्दी असू द्या, शिवलिंगावरून या तीन वस्तू गुपचूप उचलून घरी आणा, तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. महाशिवरात्री हा सण विशेष मानला जातो, कारण या दिवशी केलेले सर्व उपाय फलदायी असतात आणि जीवनात अपार सुख समृद्धी प्राप्त होते. जर तुम्ही या दिवशी काही नियम विशेष नियमांचे पालन केले आणि काही खास गोष्टींचे सेवन करता आणि शिवलिंगावर काही महत्त्वपूर्ण उपाय वस्तू अर्पण केल्या तर तुमच्या घरी धनवैभव आणि सुखांचा वर्षाव होतो. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की महाशिवरात्रीची शुभतिथी आणि पूजनाचा योग्य मुहूर्त, या दिवशी केले जाणारे खास उपाय, गुप्त गोष्टी ज्या शिवलिंगावरून आणाव्यात, महाशिवरात्रीला गोमातेला खायला देण्यासाठी सर्वात शुभ वस्तू, कोणत्या राशींना यावर्षी विशेष लाभ होईल, महाशिवरात्रीला कोणते कार्य करू नये. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि पूर्ण श्रद्धांजली भक्तिभावाने भगवान शिव आणि माता पार्वतीचे नाव घेऊन तुम्हाला तुमचे दुर्भाग्य समाप्त होऊ शकते, राहुदोष आणि पितृदोष दूर होऊ शकतो आणि तुमच्या जीवनात खुशाली येऊ शकते. महाशिवरात्रीचे महत्त्व आणि शुभतिथी. दरवर्षी महाशिवरात्री माघ मासाच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. यावर्षी हे पर्व सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे आणि व्रताचं पारायण दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला होईल. हा पर्व भगवान शिवानी माता पार्वतीच्या विवाहाचा दिवस मानला जातो आणि याला अत्यंत शुभ आणि पुण्यदायक मानले गेले आहे. पूजेसाठी सर्वात शुभ वेळ शास्त्रानुसार या दिवशी चार प्रहरामध्ये रात्री पूजन करण्याचा विधान आहे. प्रत्येक प्रहाराच्या पूजेची वेगवेगळे लाभ मिळतात. धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाचा प्राप्त होते. प्रथम प्रहर संध्याकाळी साडेसहा ते साडेनऊ पर्यंत राहील. द्वितीय प्रहर रात्री नऊ ते चौतीस मिनिटांपर्यंत ते बारा ते एकोणचाळीस मिनिटांपर्यंत राहील. तृतीय प्रहर रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी ते पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत राहील. चतुर्थ प्रहर पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते सकाळी साडेसहापर्यंत राहील. महाशिवरात्रीला बनणारे दुर्मिळ. यावर्षी महाशिवरात्रीला विशेष सहयोग बनत आहेत, जे या पर्वाला आणखीन खास बनवत आहेत. एक त्रियोग, सूर्य, चंद्रमा आणि शनी एकत्र आल्यामुळे हा विशेष युवक बनत आहे. दोन सिद्धियोग, या युगात केलेल्या कार्याचं फल आणि अनेक पटीत अधिक मिळतो. तीन अमृत सिद्धियोग, या योगात केलेल्या पूजेने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. महाशिवरात्रीला हे विशेष उपाय करा. एक शिवलिंगावरून हे गुप्त वस्तू आणा. शिव महाशिवरात्रीच्या रात्री जेव्हा तुम्ही शिवलिंगाचा अभिषेक कराल तेव्हा पूजा समाप्त झाल्यानंतर शिवलिंगावर चढवलेले बेलपत्र किंवा धतुरा आपल्यासोबत आणा आणि ते आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवा. याने धन आणि समृद्धी वाढते. दोन गोमातेला ही वस्तू खायला द्या. महाशिवरात्रीच्या दिवशी गोमातेला गूळ आणि पिठाची बनवलेली रोटी किंवा हलवा खायला देणे अत्यंत शुभ मानले जाते.
हा भगवान शिवांना प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय आहे. याने पितृदोष सुद्धा समाप्त होतो. तीन. ही वस्तू घराच्या मुख्य दारावर लावा. या दिवशी शिवलिंगावर चढवलेला रुद्राक्ष किंवा भस्म घरी आणून मुख्य दारावर लावल्याने घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही आणि सुखसमृद्धी कायम राहते. चार. ही एक वस्तू अर्पण करा आणि धनलाभ मिळवा. जर तुम्ही या दिवशी शिवलिंगावर शुद्ध तुपाचा दिवा लावलात आणि त्यात केशर टाकले तर घरात धनाचे आगमन होते आणि कोणत्याही प्रकारची आर्थिक तंगी राहत नाही. महाशिवरात्रीला चुकूनही हे कार्य करू नका. एक. शंखाने शिवलिंगावर अभिषेक करू नका. दोन. शिवपुराणानुसार भगवान शिवांनी शंखचूड राक्षसाचा वध केला होता, म्हणून शंखाने शिवलिंगाचा अभिषेक वर्जित मानला गेला आहे. तीन. महाशिवरात्रीचे उपवास ठेवण्यादिवशी दिवसा झोपू नका. चार. या दिवशी उपवास ठेवणाऱ्या भक्तांनी दिवसा झोपू नये, कारण यामुळे व्रताचे पवित्रता पूर्ण भंग होऊ शकते. पाच. या प्रकारे परिक्रमा करू नका. शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करणे वर्जित आहे. नेहमी अर्धी परिक्रमा करावी आणि मग मागे हटावे. सहा. तामसिक भोजन करू नका. या दिवशी लसूण, कांदा किंवा नॉनव्हेजचे सेवन वर्जित आहे. त्याऐवजी फलाहार करा किंवा सात्विक भोजन करा. शिवलिंगाचा योग्य अभिषेक कसा करावा? शिवपुराणानुसार भगवान शिवांना दूध, दही, तूप, मध आणि गंगा जलाने अभिषेक करणे सर्वोत्तम असते. जर हे नसेल तर केवळ गंगाजल आणि शुद्ध जलाने अभिषेक करा. बेलपत्र अर्पित करा. महाशिवरात्रीला भगवान शिवांना बेलपत्र अर्पित करणे अत्यंत शुभ मानले जाते, परंतु ते चढवण्यापूर्वी काही खास गोष्टींचे ध्यान ठेवावे. बेलपत्र कधीही तुटलेले, फाटलेले किंवा कापलेले नसावे. बेलपत्रात तीन पाने पूर्ण रूपाने जोडलेले असावे, कारण शिवलिंगावर एकच वेळ बेलपत्र चढवण्याचे महत्त्व तीन पानांमुळेच पूर्ण होते. जर तुम्हाला तीनपेक्षा अधिक पानांचे बेलपत्र मिळाले तर ते तुम्ही दुर्मिळ आणि अत्यंत शुभ प मानले जाते. बेलपत्राची गुळगुळीत बाजू शिवलिंगाकडे असावी. महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम पूर्वा रुक्मिणी बंधनानम मृत्युमोक्षय मामृतात. महाशिवरात्रीला रुद्राक्ष धारण केल्याने सर्व पाप समाप्त होतात आणि शिवकृपा प्राप्त होते. शिवपुराण आणि लिंगपुराण या गोष्टीचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे की शिवलिंगाची परिक्रमा करताना तुम्ही ते ओलांडले तर त्याचा विपरीत प्रभाव पडू शकतो, म्हणून फक्त अर्धी परिक्रमा करण्याचा विधान आहे, ज्याला चंद्राकार परिक्रमा म्हणतात. ही परिक्रमा शिवाजींनी कृपा मिळवण्यासाठी सर्वात उत्तम मानली जाते आणि याने व्यक्तींचे सर्व कष्ट समाप्त होतात. महाशिवरात्रीला शिवलिंगावर कोणत्या गोष्टी चढवणे वर्जित आहे? शिवपुराणानुसार या गोष्टींचा उल्लेख करण्यात आला आहे की काही गोष्टी भगवान शिवांना अर्पित करू नका.
हळद. हळद स्त्रीतत्वाची म्हणून शिवलिंगावर हळद चढवणे निषिद्ध मानली जाते. शेंदूर आणि रोली या सुद्धा स्त्रीतत्वाशी संबंधित गोष्टी आहेत म्हणून या शिवलिंगावर अर्पित केल्या जात नाहीत. तुळशीचे पान शिवजींना तुळस चढवली जात नाही कारण ती भगवान विष्णूंना अर्पित केली असते. केतकी, कनेरीची, कमळाची फुले ही फुले देखील पूजेसाठी वर्जित केली आहेत. त्याऐवजी तुम्ही बेलपत्र, धतुरा आणि आखची फुले चढवू शकता. तुटलेले तांदूळ. अक्षता पूजेत अखंड तांदळाचा प्रयोग शुभ असतो. तुटलेले तांदूळ अपूर्ण मानले जातात आणि ते शिवपूजेत ठेवू नयेत. महाशिवरात्रीला घरी आणा या पाच गोष्टी आणि मिळवा धनसंपदा. ज्योतिष आणि शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष गोष्टी घरी आणल्याने धनसंपदा वाढते आणि प्रत्येक कामा प्रकारचे दोष समाप्त होतात. एक नंदीची प्रतिमा. भगवान शिवांचे परमभक्त आणि वाहन नंदीला घरी ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी चांदी, पितळ किंवा पंचधातूने बनवलेली नंदीची प्रतिमा घरी करून आणून धनस्थान तिजोरीमध्ये ठेवल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते आणि भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. दोन. एकमुखी रुद्राक्ष. महाशिवरात्रीच्या दिवशी एकमुखी रुद्राक्ष घरी आणणे खूप शुभ असते. याला शिवाचे स्वरूप मानले गेले आहे आणि हे सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. याला भगवान शिवाच्या मंत्रांनी सिद्ध करून स्थापित केलेले जीवनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तीन. शिवलिंग. घरात पारद शिवलिंग किंवा कोणत्याही रत्नाने निर्मित शिवलिंग स्थापित करणे वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत शुभ मानले जाते. याने ग्रहदोष, कालसर्पदोष आणि पितृदोष समाप्त होतात आणि घरात सुखशांती कायम राहते. चार. बेलपत्र. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र आणून भगवान शिवांना अर्पित केल्याने त्यांना आशीर्वाद प्राप्त होतात. या दिवशी घरात बेलपत्र ठेवल्याने वास्तुदोष समाप्त होतो आणि नकारात्मक ऊर्जा नाश होते. महाशिवरात्रीच्या रात्री करा हे खास उपाय आणि मिळवा अपार धनसंपदा. शिवलिंगजवळ दिवा लावा. शिवपुराणानुसार कुबेर देवतांनी पूर्वतः जन्मात शिवलिंगाजवळ रात्री दिवा लावला होता, ज्यामुळे ते पुढच्या जन्मात देवतांचे कोणत्या अक्ष अध्यक्ष बनले. या प्रकारे जर महाशिवरात्रीच्या रात्री शिवलिंगजवळ दिवा लावला तर धनाशी संबंधित सर्व समस्या समाप्त होऊ शकतात. घरात छोटं शिवलिंग आणून त्याची नियमित पूजा करा. जर हे तुम्ही दारिद्र्याचे दारिद्र्याने परेशान असाल तर महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या मंदिरात शिवलिंग स्थापित करा आणि रोज त्याचा जलाभिषेक करा. याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धनवैभव कायम राहते. एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. या मंत्राच्या जपानी नोकरी, व्यापार आणि प्रत्येक काम प्रकारच्या समस्येमध्ये समाधान मिळू शकते. हनुमान चालिसा पाठ करा. महाशिवरात्रीच्या दिवशी हनुमान चालिसाचे पाठ केल्याने भगवान शिव आणि हनुमानजीची दोघांची कृपा प्राप्त होते आणि जीवनात येणाऱ्या बाधा समाप्त होतात.
सुवासिनी महिलांना सुहागचा सामान द्या. जर तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनातील प समस्यांशी परेशान असाल तर महाशिवरात्रीला कुठल्याही सुवासिनींना महिलेच्या सिंदूर, बांगड्या, बिंदी, कुमकुम आणि अन्य सुहाग सामग्री दान करा. याने पती पत्नीच्या संबंधात मधुरता येते आणि सुखशांती कायम राहते. गरिबांना अन्न आणि धनाचे दान करा. शास्त्रानुसार या दिवशी गरिबांना भोजन देण्याने आणि धन धनदान केल्याने जुने पाप नष्ट होतात आणि व्यक्तीला अक्षय पुण्य प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची कृपा मिळवण्यासाठी हे सर्वात उत्तम मानले गेले आहे. जर या दिवशी विशेष दान आणि पूजाविधी यांचे पालन केले तर त्याचा फळ तुम्हाला लवकरात लव लवकर मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी बेल वृक्षाखाली खीर आणि तुपाचे दान केल्याने विशेष लाभ होतो. असे केल्याने महालक्ष्मीची कृपा मिळते आणि आयुष्यभर सुख समृद्धी प्राप्त होते. उपाय केल्याने कार्यामध्ये यश मिळते, आर्थिक स्थिती मजबूत होते आणि सर्व प्रकारच्या बाधा समाप्त होतात. महाशिवरात्रीच्या पवित्र दिवसाचा पूर्ण लाभ घेऊ शकतील. गोमातेला खाऊ घालण्याचा विशेष उपाय. महाशिवरात्रीच्या दिवशी गोमातेची सेवा करणे अत्यंत पूर्णकारी मानले गेले आहे. या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत तुम्ही गूळ आणि एक ताजी रोटी घेऊन गोमातेला अर्पित केली पाहिजे. रोटी शिळी नसावी, ताजी असावी, तरच त्याचा त्याच दिवशी बनवलेली रोटी असावी आणि गरम असावी. रोटीमध्ये थोडासा गोड ठेवा आणि त्यासोबत एक तुळशीचे पान देखील ठेवा. त्यानंतर श्रद्धाभावाने गोमातेला खाऊ घाला. हा उपाय केल्याने गोमातेचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील सर्व समस्या हळूहळू समाप्त होतात. यामुळे आर्थिक उन्नती, समृद्धी आणि कौटुंबिक शांती राहते. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या गोष्टी आवर्जून खाल्ल्या पाहिजेत? महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष खाद्यपदार्थांचे सेवन करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी थोड्या प्रमाणात भांगचे सेवन करणे शिवभक्तांसाठी विशेष फलदायी मानले जाते. असे सांगितले जाते की जो व्यक्ती महाशिवरात्रीच्या दिवशी हलक्या प्रमाणात भांग खातो त्याला भगवान शिवांची विशेष कृपा प्राप्त होते. याला एका छोट्या भाव भावाच्या दाण्याच्या समान प्रमाणात खाल्ले जाऊ शकते, परंतु याला अधिक प्रमाणात घेऊ नये, कारण याचा प्रभाव अत्यंत तीव्र असतो. हा उपाय केल्याने भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात येणारे अडथळे दूर होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते दान केले पाहिजे? महाशिवरात्रीला काही विशेष वस्तूंचे दान केल्याने अत्यंत शुभफल प्राप्त होते. शास्त्रात सांगितले गेले आहे की या दिवशी केलेल्या दानाचे दुप्पट फळ मिळते. एक, जलदान करा. या दिवशी कुठल्याही गरजू व्यक्तीला शुद्ध जल पाजणे अत्यंत पुण्यकार्य असते. जलाचे दान केल्याने पितृदोष समाप्त होतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. दोन, कच्च्या दुधाचे दान करा. महाशिवरात्रीच्या दिवशी गायीचे लिंगावर अर्पण केल्यास सुख समृद्धी येते आणि मनाला शांती होते. जर या दुधाने दान गरजू व्यक्तींना दान केले तर याने चंद्र मजबूत होतो आणि मानसिक शांती मिळते. तीन. तुपाचे दान. गाईच्या दुधापासून बनवलेले शुद्ध देसी तुपाचे दान केल्याने दारिद्र्यता समाप्त होते आणि बुद्धी व ज्ञान प्राप्त होते. या उपाय आर्थिक समस्यांना दूर करतो आणि जीवनात स्थिरता आणतो. चार. काळ्या तिळाचे दान. महाशिवरात्रीच्या दिवशी काळ्या तिळाचे दान केल्याने पितृदोष समाप्त होतो. जर कोणाच्या कुंडलीत शनिदोष असेल तर तिळाचे दान केल्याने त्याचा प्रभाव कमी होतो, कारण शनिदेव स्वतः भगवान शिवाचे शिष्य आहेत. पाच. वस्त्रदान. वस्त्रदान. या दिवशी गरिबांना वस्त्रदान केल्याने भगवान शिव अत्यंत प्रसन्न होतात आणि दानाचा आशीर्वाद देतात. महाशिवरात्रीला गरजूंना वस्त्र दिल्याने आर्थिक स्थितीत सुधारणा होते आणि तुमच्या कुटुंबा तुमच्या कुटुंबात सुखशांती कायम राहते. शिवलिंगावरून उचलून घरी आणली पाहिजे ही एक वस्तू. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरून एक बेलपत्र उचलून उचलून आपल्या घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. हे बेलपत्र आपल्या धन ठेवण्याच्या स्थानात तिजोरी व पर्स ठिकाणी अलमारीत ठेवून द्यावे. हा उपाय अत्यंत चमत्कारी मानला गेला आहे. मान्यता आहे की जर कुठली व्यक्ती असे करत असेल तर त्याच्या धनात जलद वाढ होते. जर तुम्ही आज एक दहा रुपये कमवत आहात तर दहा लवकरच तुमचे दहा हजार होतील किंवा दहा हजारपर्यंत वाढू शकतात. प्राचीन आणि सिद्ध उपाय जो धनसंबंधित समस्या दूर करतो. महाशिवरात्रीला कोणत्या राशींचे भाग्य चमकेल? या शिवरात्रीला काही राशींसाठी विशेष लाभ होणार आहेत. या राशींच्या जातकांसाठी हा दिवस अत्यंत शुभ राहील आणि जीवनात सकारात्मक परिवर्तन होईल. एक. मेष राशी. मेष राशींच्या जातकांना महाशिवरात्रीच्या दिवशी करिअरमध्ये प्रगती आणि धनलाभ मिळण्याचे योग आहेत. ज्या कार्याविषयी तुम्ही दीर्घकाळापासून विचार करत होता ते या दिवशी पूर्ण होऊ शकतात. व्यापाऱ्यांना देखील लाभ मिळेल आणि नवीन योजना यशस्वी होतील. दोन. सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी भगवान शिवाची विशेष कृपा कृपावर हो असेल. या दिवशी बनणारे दुर्मिळ संयोग तुम्हाला प्रगतीकडे नवीन संधी देतील. वेतनवाढ, नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याचे योग बनू शकतात. वैवाहिक जीवनात सुधारणा होईल. तीन. मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी ही महाशिवरात्री विशेष लाभकारी ठरेल. जे लोक नवीन व्यापार सुरू करू इच्छितात त्यांना मोठ्या डीलची संधी मिळू शकते. या राशींच्या शतकांना आर्थिक रूपाने मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. महाशिवरात्रीचा पर्व भगवान शिवाची अशी मग कृपा मिळवण्याचा दिवस आहे. जर या दिवशी विधिपूर्वक पूजा, दान आणि उपाय केले तर जीवनातील सर्व समस्या समाप्त होऊ शकतात आणि सुखसमृद्धी प्राप्त होऊ शकते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.